नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना कटोरी ब्लाऊज शिवते मी. कटोरी ब्लाऊजचे ना भरपूर आलेले शिवायला. हरताळकेमुळे ना बरीचशी गर्दी झाली दुकानात आणि त्यात माझे फिरण्यात पण 10-12 दिवस फिरण्यामध्ये गेले आणि इतका स्टॉक साचला आहे ना दुकानामध्ये. दीदीने 2-3 दिवस दुकान उघडं ठेवलं होतं ना, त्यामुळे खूपच अजून जास्त गर्दी झाली आहे. आणि हरताळकेपर्यंत जवळजवळ बरेचसे ब्लाऊज शिवायचे. बघू आता किती ॲडजस्ट होता. त्यात हा एक ब्लाऊजचा प्रकार इतकं विचित्र आहे शिवायला. डायरेक्ट कपडा बाजूला आणि अस्तर बाजूला सरकतं आणि इतक्यात कुठंतरी किती असं चोपून चापून घडी मारा, टिप मारा, तरी पण त्याला कुठंतरी घडी पडणारच. परत ते उसवायचं, परत सरळ करायचं आणि वेळ पण लागतो हे ब्लाऊज शिवायला. जवळजवळ दुकानामध्ये ना ह्याच प्रकारच्या आहे ना 10-15 साड्या असतील दुकानामध्ये. इतक्या सगळ्या एकच पॅटर्न झालं आहे आणि सगळीकडे या साड्या चालत आहे. म्हणजे मी 2-3 ठिकाणी गेले ना दुकानामध्ये मैत्रिणींच्या, तर त्यांच्या पण दुकानात ह्याच साड्या जास्त होता आणि छान दिसते अंगावर तशी, पण मग सगळ्यांचे एकच पॅटर्न आल्यामुळे ना मला तर अजिबात नाही आवडू राहिली ती साडी आता. आणि कसं असतं, आपल्याकडे जी साडी नाही आहे ना, म्हणजे ती साडी ना समोर सगळ्यांची एक सारखी दिसली का ती साडी मला तर अजिबातच नाही आवडत घालायला, असं आहे. तर हे आता कटोरी ब्लाऊज शिवते. इतकं अर्जंट द्यायचं होते ब्लाऊज, मग ते 10-15 मिनटातच मी म्हणजे कापून आणि इतकं घाईत ब्लाऊज शिवायचं होतं, म्हणजे कमीत कमी 20 मिनटातच हे ब्लाऊज मी तयार केलं आहे. कारण की यांनी ना एक महिन्यापासून साडी माझ्याकडे टाकलेली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की 15 दिवसात ब्लाऊज देईल आणि त्यानंतर एक महिना झाला आहे ब्लाऊज टाकायला आणि आता ते पटकन तयार करून देते. बाकीचे पण बरेचसे भरपूर ब्लाऊज आहे. आपण हे ब्लाऊज ज्यावेळेस जोडतो ना त्यावेळेस कटोरी साईड पीस एकदम व्यवस्थित परफेक्टली जोडल्या गेलं की कटोरी ब्लाऊज पण एकदम छान आणि एकदम मस्त बसतं. तुम्ही कटोरी ब्लाऊजचा ज्यावेळेस आपण टक्स टाकतो ना, तो टक्स जर परफेक्ट आला ना तर एकदम भारी बसतं ब्लाऊज. आणि क्रॉसपट्टी जोडल्यानंतर पुढे जो कपडा उरलेला असतो सरळ भाग करून घ्यायचा कटोरी आणि क्रॉसपट्टीचा आणि मगच आपली आयपट्टी लावायची. काय होतं, आपण तो भाग कट नाही करत आणि कट केल्यानंतर आहे ना तो भाग सरळ येतो आणि जर नाही कट केलं तर असं पुढे मागे येतं बघा. फिटिंगच्या वेळेस आहे ना कमर घेरचा भाग खालून ज्यावेळेस फिटिंग करतो ना त्या भागामध्ये असे आयपट्टींजवळ टोकं दिसतात आणि अशी बाहेर निघालेला दिसतो तो कपडा. मग तिथं आहे ना मग ब्लाऊजला फिटिंगला व्यवस्थित येत नाही. मग तुम्ही वरती छातीत फिट होतं आणि खाली कमरेमध्ये सैल होतं ब्लाऊज. मग इथे आपली फिटिंग चुकते ब्लाऊजची. तर या प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज शिवला ना तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं आणि शिवताना फक्त थोडा कंटाळा येतो, पण ह्या बारीक बारीक ज्यावेळेस आपण ज्या गोष्टी लक्षात ठेवतो ना त्या जर व्यवस्थित जर केल्या तर त्या ब्लाऊज एकदम छान येतं. आणि ज्यावेळेस आपण आयपट्टी हुकपट्टी लावतो ते पण एकदम फिनिशिंगमध्ये जर लावली, खालीवर जर नाही झाली तर तिथं पण खूप मस्त दिसतं ब्लाऊज. आणि एक असे कोपरे कापरे बाहेर नाही दिसले पाहिजे ब्लाऊजचे आणि कट करत चालायचे. आयपट्टी लावताना आहे ना आपली, मी असं बऱ्याचशा ब्लाउजांची बघितलेली का आयपट्टी डायरेक्ट फेस टू फेस लावतो, तर ही आयपट्टी लावताना आहे ना नॉर्मल अर्धा इंच कपडा बाहेर सोडायचा आपल्या आयपट्टीचा, जी अस्तरची पट्टी लावतो ना तो कपडा अर्धा इंच बाहेर सोडायचा आणि जी आपण टीप मारलेली असते ना तर त्या पट्टीवर ही पट्टी जोडायची आणि मग कडेच्या एका कोपऱ्याला टीप मारून घ्यायची सरळ. म्हणजे आपण ज्यावेळेस आय करणार ना तर आईच्या वेळेस आपल्याला ती टीप उसवावी नाही लागणार. आणि किंवा तुम्ही सेंटर जर टीप मारली तर हुक लावायला प्रॉब्लेम येतो. आणि मग जर तुम्हाला जर ती सेंटर पट्टी जाऊन लावून जर तुम्ही जर मध्ये टीप मारली तर मग तुम्हाला मधले आईच्या ठिकाणी ती टीप काढून घ्यायला लागेल. हे लक्षात ठेवा, कारण की हुक अडकणार नाही. काय होतं, आपण ब्लाऊज शिवतो पण ब्लाऊज शिवताना आहे ना सगळ्यात आधी ज्यावेळेस ब्लाऊजचा यूज होतो आणि वापरल्या जातं, जसं जसं ब्लाऊज जुनं होत चालतं तसं तसं आहे ना ब्लाऊजची सगळ्यात जास्त सगळ्यात पहिले आयपट्टी उसवते. तर आपल्या जर ब्लाऊजची जर आयपट्टी उसवली तर तिथं परत ती पट्टी खूप लवकर ओढल्या जाते. मग ती पट्टीच लावताना आहे ना आतमध्ये थोडी सरकवून जर लावली तर आईपट्टी कधीच उसवत नाही आणि ब्लाऊज शेवटपर्यंत एकदम छान राहतं. आणि कटोरी आणि साईड पीसच्या मध्ये सुद्धा ब्लाऊज बऱ्याच वेळेस उसवलेलं दिसतं. ते सुद्धा उसवताना आहे ना आपण अस्तर आणि क्रॉसपट्टी जी असते ना तर ती अस्तर आणि ब्लाऊज पीसचा जो कपडा असतो ना तर तो थोडा नॉर्मल बाहेर सोडायचा. फेस टू फेस जर कट केला तर त्याने पण लवकर उसवतं ब्लाऊज. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला अजून काही जर अडचणी असतील, कुठल्याही ब्लाऊजचा जर काही व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या एका कमेंटमुळे मला खूप छान वाटतं आणि खूप मोटिवेशन मिळतं. आणि अशा छान छान कमेंट करत राहा आणि सगळ्या तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या मला केव्हाही विचारा, मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. आज आहे ना दुकानामध्ये जास्तच गर्दी होती, खूपच गर्दी होती. आणि मी आहे ना गावाला गेल्यामुळे आहे ना बरेचसे कस्टमर रिटर्न जात होते. आज भरपूर ब्लाऊज आहे ना हरताळकीचीच खूप गर्दी झाली आहे. मग ते आता ब्लाऊज कव्हर करायचे, इकडून तिकडून ब्लाऊज मागचे थोडे कमी होत चालले होते आणि आता भरपूर ब्लाऊज वाढले. आता ते पण काढायचे आणि कस्टमर पण ये जा करतं, मग ते पण करायला लागतं, सगळंच ॲडजस्ट करायला लागतं. तर प्रत्येक लेडीजला माझं हेच सांगणं आहे का स्वतःचं ब्लाऊज आधी स्वतः शिवून बघा. ज्यावेळेस आपण स्वतःचं ब्लाऊज शिवतो ना त्यावेळेस आपल्यांना काही गोष्टी लवकर लक्षात येतात. आणि ज्यांना कोणाला दुकान टाकायचं आहे, छोटं मोठं कुठलंही दुकान टाका तुम्ही, आणि तरी पण तुम्ही ना दुकानामध्ये छोटा पडदा करायचा आणि पडद्या आपण ज्यावेळेस कस्टमरचं ब्लाऊज शिवतो ना ते कस्टमरला आपल्या समोरच घालून दाखवायचं. म्हणजे तुम्हाला ज्या ब्लाऊजच्या चुका आहे ना कस्टमरच्या कळायच्या आत त्या तुम्हाला लवकर कळतील.
मग आपण त्यात सुधारणा करणे ते पण खूप गरजेचे आहे. आणि आपण ज्यावेळेस आपण ब्लाऊज समोरच आपल्यासमोर घातलं ना तर ते पटकन आपल्या लक्षात पण येतं. या प्रकारे जर तुम्ही असं करून जर बघितलं आणि दुकान टाकणं आणि कस्टमर करणं एकदा आपल्यांना ती सवय जर झाली ना तर काहीच वाटत नाही. तुम्ही नक्की छोटं मोठं छोट्या व्यवसायापासून सुरुवात करा. लगेच कुठलंही काम मोठं होत नाही. छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा, शिलाई कमी घेण्यास सुरुवात करा, अशा हळूहळू छोट्या मोठ्या गोष्टी करायला सुरुवात करा. आपोआप तुमच्याकडे तुमचं काम जर चांगलं राहिलं ना तर कस्टमर येण्याला म्हणजे आपण मी सांगते ना कोणीच असं येणार नाही असं होतच नाही. प्रत्येक कस्टमर आपोआप यायला लागतं, कारण का आपलं काम जर चांगलं आहे आणि आपली नीतिमत्ता चांगली पाहिजे तरच आपल्याकडे कस्टमर पण येतं आणि आपल्यांना कुठलाही प्रॉब्लेम होत नाही. आणि माझ्यावरून सांगते मी पण असं एकदम छोटं दुकान होतं माझं. छोट्या दुकानापासून माझं मोठं दुकान झालं आहे आणि आता हे सुद्धा कमी पडतं आहे. एवढं मोठं म्हणजे आपले मी कधीच म्हणजे हे ब्लाऊजचं जे कस्टमर येतं ना कधीच अशी अपेक्षा केली नाही की खूप शिलाई घेईल की कोणाच्या ब्लाऊजची तक्रार आली, असं होत नाही. प्रत्येक ब्लाऊजचं आहे ना एकदम परफेक्टली येतं आणि ब्लाऊज जरी थोडंफार इकडे तिकडे होतच झालं तरी त्यांच्याशी प्रेमाने बोलणं आणि आपलं कस्टमर टिकवून ठेवणं हे आपल्या हातात असतं. त्यामुळे ना आपण कस्टमरशी कधीच असं व्यवस्थित जर बोललं, आपला व्यवहार जर व्यवस्थित जर राहिला ना तर कस्टमर कधीच कुठे जाणार नाही, दुसऱ्या वेळेस ते आपल्याकडेच येणार. आणि त्यामुळे ब्लाऊज शिवताना ह्या काळजी घ्या. आणि काही अवघड नाही आहे ब्लाऊज शिवायच्या गोष्टी. तुम्ही आता हे मोबाईलवर असे बरेचसे व्हिडिओ आहे, आपले पण व्हिडिओ टाकलेले आहे मी, ते व्हिडिओ बघून जरी तुम्ही स्वतःचं ब्लाऊज शिवलं तरी पण. मला आहे ना आता जागा कमी पडते, दुकानात खूप अडचण होते, कारण बाकी मटेरियल पण खूप जास्त झालं आहे आणि साईडनं मशीन आणि क्लासच्या मुली, इथं कूलर, हे बाकी मटेरियल ठेवायला पण खूप अडचण. मग त्यामुळे ना माझं थोडं असं आहे ना दुकानाचं रॅक वगैरे बनवायचं काम करायचं आहे मला, ते पण बनवू. बघू आता केव्हा मुहूर्त लागतं त्या कामाला, कारण 6 महिन्यापासून म्हणते रॅक बनवायच्या. उन्हाळ्यात सीझन होतं, म्हटलं जाऊ द्या उन्हाळ्यात नाही बनवायचं. आत्ता पण 1-2 कारागीर येऊन गेले, बघू आता. पुढच्या साईडला आहे ना इथं आहे ना रोडच्या एकदम जवळच आहे दुकान, केदराई रोडला, आणि काहीच अंतर नाही आहे. त्यामुळे इतकी धूळ येते ना काउंटरच्या बाहेर पण आहे ना, काच बसवायचं चाललं आहे, टफन काच बसवायची आहे, तर ते पण चाललं आहे आमचं. कारण दिवसभरातून आहे ना 2-3 वेळेस काउंटर पुसून होतं. म्हणजे अचानक जर एक दोन तासात जर काउंटर नाही पुसलं ना तर एखादा कस्टमर आलं, काही दाखवायचं असलं आपल्याला मटेरियल, तर ते काउंटरवर लगेच ठेवताच येत नाही. पहिले कपडा फिरवावा लागतो तेव्हा ठेवायला लागतं. असं कोणाला काय वाटेल की एवढी धूळ आहे काउंटरवर, पण दिवसभरात 3-4 वेळेस पुसून होतं. आणि कामाच्या ह्याच्यात माझं कधी कधी लक्षात पण नाही राहत. अचानक कस्टमर आलं का मग ते पण असं चांगलं नाही वाटत. आणि धूळ काय अशी थोडीफार नाही येत, खूपच धूळ येते काउंटरवर. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.